हॅलो नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची या व्हिडिओमध्ये छत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या छानच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बघू शकता तर मी अस्तर घेतलेला आहे ओपन करून. तर बंद साईडने ब्लाऊजची जी उंची आहे ती आपल्याला टाकायची आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडे चौदा. ओके, तर शोल्डर घ्यायचा आहे बघा. तर छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर मी शोल्डर घेणार आहे साडेपाच इंच आणि मुंडा देखील घेणार आहे साडेपाच इंच. ओके, तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत. तर छातीचा चौथा भाग होतो नऊ आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहेत दहा आणि अकरा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या अकरामधून अर्धा इंच कमी करायचा आहे आणि खाली साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे बघा. ओके, तर या मुंड्याला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा गोलाकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा जो खोलगळा आहे तो टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे शोल्डरपासून खाली दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या ब्लाऊजचा जो खोलगळा आहे तो दहा इंच आहे, तो मार्किंग केलेला आहे त्यावर अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे बघा. ओके, तर गोल आकार देण्यासाठी पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे या काटकोनातून आणि अशा पद्धतीने हा गोल आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने या पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. तर हे अस्तर आपण साईडला ठेवूयात आणि प्रिन्स कटची मार्किंग करण्यासाठी मी पेपर घेणार आहे बघा. बघू शकता तुम्ही पेपर घेतलेला आहे, तर सिंगलच पेपर घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि ब्लाऊजची जी काही पूर्ण उंची आहे आपली साडेतेरा इंच, तर पुढच्या भागामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत एक्स्ट्रा. तर साडे चौदा आणि साडे पंधरा इंचाला मार्किंग करायचे आहे बघा. तर अशा पद्धतीने साडे पंधरा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच.
आणि तिथून खाली मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने मुंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे आणि मुंड्याची मार्किंग केलेली आहे तिथून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर या छातीचा चौथा भाग होतो छातीचा चौथा भाग होतो नऊ आणि त्या दोन इंच ॲड करायचे आहे दहा आणि अकरा. तर या अकरामधून अर्धा इंच कमी करायचा आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे जिथं आपण साडेपंधरा इंचाला मार्किंग केलेली आहे तिथं. ओके, तर अकरामधून अर्धा इंच कमी केल्यावरती साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरती आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, बघा अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे त्यावरतीच मी आखून घेतलेलं आहे. तर डाव्या हाताच्या साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि समोरचा भाग जो आहे, समोरचा जो गळा आहे तो टाकायचा आहे. तर समोरचा गळा आहे आपला सहा इंच. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि सहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे बघा. ओके, तर गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि पाऊण इंचाला मार्किंग करायचं आहे. ओके, तर बघू शकता गोल आकार देऊन झालेला आहे. तर या मुंड्याला गोल आकार देण्यासाठी या काटकोनातून देखील पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि याचे निम्म घ्यायचं आहे. तर मार्किंग करायचे आहे आणि तिथून पुढे देखील अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या मुंड्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर गोल आकार हा देऊन झालेला आहे. तर प्रिन्स कटची कटोरी काढण्यासाठी अशा पद्धतीने खालच्या साईडने तीन इंचाला मार्किंग करायचे आहे, तीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हे जे हे जे अंतर आहे मधलं अंतर ते मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्या निम्म घ्यायचं आहे बघा. तर हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि फोल्ड करायचा आहे. तर मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे तिथून पुढे साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघा मग मार्किंग केलेली आहे त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. असं डॉट डॉट करत देऊन घ्यायचा आहे आणि हा आकार आपल्याला मुंड्याच्या साईडने मुंड्यामध्ये जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता, तर साडेतीन इंचाला मार्किंग केलेली होती तिथं अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आणि कटोरी वाढवायची आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरच आपण कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता अशा पद्धतीने ही कटोरी आपली काढलेली आहे प्रिन्स कटची. तर इथं जी मार्किंग केलेली आहे इथून पुढे आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे. तर अस्तर घ्यायचा आहे आणि पाठीमागचा भाग जो आपण मार्किंग केलेली आहे त्या समोरचा जो भाग उरलेला आहे त्यावरती हा पॅटर्न ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने मार्किंग करायचे आहे बघा. तर प्रिन्स कटची जी कटोरी आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे बघा आणि मार्किंग केलेली आहे तिथून पुढे दीड इंचाला मार्किंग करायची आहे आणि ही कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता मार्किंग केलेली आहे तिथून पुढे दीड इंचाला मार्किंग करायचे आहे अशा पद्धतीने. तर मार्किंग करून झाल्यावरती अशा पद्धतीने हा आकार आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडने देखील अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, तर साईडच्या कडेने मार्किंग करायचे आहे बघा अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेले आहे आणि ही जी कटोरी आहे ती आपण वाढवून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर मार्किंग केलेले आहे तेव्हा ते आपण आता कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने बघू शकता मार्किंग करून झालेली आहे आणि कटिंगसुद्धा करून झालेली आहे. ब्लाऊजचं पीस घ्यायचा आहे आणि त्यावरती हा जो पॅटर्न आहे आपण अस्तरचा कट केलेला तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे एक एक आणि कट करून घ्यायचा आहे.
बघू शकता अशा पद्धतीने पाठीमागचा भाग आणि हा समोरचा जो प्रिन्स कटचा भाग आहे तो कट करून झालेला आहे. तर उरलेलं जे कापड आहे त्यामध्ये आपल्याला फुगाबाही तयार करायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे जे उरलेलं कापड आहे ते फुगाबाही तयार करण्यासाठी वापरणार आहे. सो याची फुगाबाही कशी तयार करायची याचाही व्हिडिओ मी बनवणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी तसा व्हिडिओ नक्कीच बनवेल. तर छत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची संपूर्ण कटिंग करून झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं नक्कीच देईल. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.